चैनस्नॅचिंग आणि टवाळखोरांवर कारवाईसाठी पोलिसांची विशेष मोहीम. सार्वजनिक ठिकाणी वाढणाऱ्या चैन स्नॅचिंगच्या घटना आणि टवाळखोरीला आळा घालण्यासाठी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 28 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2024 दरम्यान विशेष स्टॉप अँड सर्च मोहीम राबवण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे आणि परिमंडळ 1 आणि 2 यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे. मोहिमेत 1328 टवाळखोरांवर महाराष्ट्र पोलीस कायदा कारवाई करण्यात आली आहे. तसेच 1311 संशयित वाहने तपासून 1,58,250 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्यांवर तसेच संशयास्पद व्यक्ती आणि वाहनांवर नजर ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलली आहेत. या मोहिमेमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून भविष्यात अशा प्रकारच्या अचानक मोहिमा सातत्याने राबवण्यात येणार असल्याचं पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.